नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, संकल्पना आणि कौशल्य या अकराव्या सत्राच्या भाग दोन मध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माझ्याबरोबर प्रिया मॅडम पण आहेत या सेशनमध्ये. तर आपण आता या भागामध्ये नैतिक सक्षमता मूलभूत या पुस्तकातील युनिट चार वरती म्हणजे धडा चार वरती चर्चा करत आहोत. या धड्याचं नाव आहे सदाचरणाद्वारे स्वतःच्या व्यवहाराचे व्यवस्थापन करणे. ओके, आत्तापर्यंत आपण सदाचरण म्हणजे काय, याचा अर्थ काय आहे यावर एक छोटीशी चर्चा केली होती. आणि सरळ मार्गाने चालणे ही एक सामान्य प्रतिमा आहे, एक सुंदर प्रतिमा आहे जी आपण बऱ्याच संस्कृतींमध्ये पाहतो, जी सदाचरण समजून घेण्यासाठी खूप सोपी आहे. तर सरळ मार्गावर चालण्यासाठी आपल्याला तत्वांचे दिवे यांची आवश्यकता असते आणि सत्याचा प्रकाश हवा असतो, यावरही आपण चर्चा केलेली आहे. आता आपल्या डोळ्यांवरून पूर्वग्रहाचे पडदे आपण कसे काढू शकतो, तर फक्त न्यायाच्या तलवारीने फाडू शकतो, असेही आपण एक छोटंसं समजून घेतलेलं आहे.
बरोबर.
मग आपण दिलेल्या परिस्थितीतून तत्व ओळखण्याच्या पहिल्या कौशल्यावर आपली चर्चा सुरू केलेली आहे. आपण पहिल्या परिस्थितीवर चर्चा केली आणि आता पुढील काही परिस्थितीमध्ये बघूया. तर मी प्रिया मॅडमना रिक्वेस्ट करते की तुम्ही पुढच्या ज्या परिस्थिती आहेत त्या आपल्या मुलांसमोर मांडणार का प्लीज?
नक्की, नक्की, नक्कीच. अ, पुढील परिस्थितीमध्ये असं म्हटलं आहे की एका उद्योजकाला असं आढळून आलं की तो एका गरीब परिस एका गरीब परिसरात महिलांना रोजगार देऊन फायदेशीर लघुउद्योग उभारू शकतो.
Okay okay.
त्यामुळे गुंतवणुकीच्या विविध संधी त्याच्यासाठी खुल्या आहेत.
ओके okay.
ओके. आणि हे पाहिल्यानंतर त्यांना खात्री पटली की पुरुषांना मिळणाऱ्या वेतनापैकी दोन तृतीयांश वेतन त्यांनी स्त्रियांना दिले तरच असा उद्योग ते उभारू शकतात.
अरे बापरे. Okay okay
okay. आणि उभारू शकतात आणि त्यांच्यासाठी हे फायदेशीर, पण हे त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल का?
हां हां.
तर आजूबाजूच्या महिला कमी पगारातही काम करण्याच्या संधीचं स्वागत करतील, कारण त्यांना त्यांच्या कुटुंबाचं उत्पन्न वाढवण्याची गरज आहे.
ओके Okay Okay.
okay. आणि असा गुंतवणुकीचा निर्णय घेतला किंवा असा गुंतवणुकीचा निर्णय घेत घेतला जातो तेव्हा कोणतं तत्व याच्यात समाविष्ट केली जातात?
जेव्हा घेतला जातो. ओके.
लक्षात घ्या की तुम्हाला त्याने बरोबर केले किंवा चूक केले असा इथे मुद्दाच नाही आहे.
बर.
बर.
तर केवळ ह्या परिस्थितीत कोणतं तत्व समाविष्ट आहे ते ओळखण्याचं सांगितलेलं आहे. तुम्हाला फक्त तत्व ओळखायचे की याच्यात कोणतं तत्व आलेलं आहे.
ओके. बरोबर आहे. म्हणजे मला असं म्हणायचं की अगदी अशीच परिस्थिती आपल्या आजूबाजूला घडताना आपल्याला दिसते. मे बी बांधकाम उद्योग असेल किंवा अनेक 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 उद्योग आहेत.
अगदी. छोटे मोठे उद्योग आपल्याला दिसतात आजूबाजूला.
अगदी बरोबर आहे की आपल्याला ही सारखी परिस्थिती दिसते. त्यामुळे जसं मॅडमनी सांगितलेलं आहे की कोणती तत्व समाविष्ट आहे हे ओळखण्यासाठी आता चार मिनिटांचा तुम्ही वेळ घ्यायचा आहे. प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला ही सिच्युएशन दिसलेली आहे, तुम्ही वाचलेली आहे, तुमच्या पुस्तकामध्ये पण ती दिलेली आहे आणि ह्याच्यावरती तुम्हाला विचार करण्यासाठी मी एक I think आपण तीन मिनिटाचा वेळ तुम्हाला दिलेला होता.
आहे, दिलेले आहे.
सो तुम्ही नक्कीच ह्याच्यावरती विचार केला असेल. अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्या आपल्या आजूबाजूला घडताना दिसतात की पुरुषांपेक्षा स्त्रियांना कमी वेतन दिलं जातं, पण काम मात्र तेवढंच त्यांच्याकडनं करून घेतलं जातं.
अगदी. बरोबरीचंच केलं जातं.
तर त्यामुळे अशा प्रकारची जी गुंतवणूक आहे त्याच्यामध्ये कोणत्या तत्वांचा संबंध येतो, निर्णय बरोबर चुकीचा आहे असं नाही आहे, तर कोणत्या तत्वांचा संबंध येतो ह्याच्यावरती आपल्याला चर्चा करायला तुम्हाला सांगितलेली होती. ऑलराईट, तर तुम्ही तुमची उत्तरं लिहिलेली असणारच आहेत. तर प्रिया मॅडम, मी तुम्हाला रिक्वेस्ट करते की तुम्हाला, I am sure तुम्ही ह्याचा खूप डिटेलमध्ये विचार केलेला आहे आणि तुम्ही सांगू शकाल का की यामध्ये कोणती तत्व समाविष्ट आहेत?
येस. नक्कीच, नक्कीच. तर आपण जर ही परिस्थिती पुन्हा एकदा बघितली तर सर्वप्रथम जसं आपण पाहू शकतात की आपल्याला कोणती तत्व ही परिस्थितीत आहेत ते ओळखायचं आहे.
तेवढंच ओळखायचं आहे.
ओके.
करेक्ट.
पहिलं म्हणजे स्त्री पुरुष समानता.
बरं.
ओके. ह्या व्यक्तीने ज्या महिलांना कामावर ठेवलं आहे तो स्वतःचा फायदा घेण्यासाठी त्याने हा निर्णय घेतलेला आहे. हे आपल्याला लगेच समजतंय की काय महिलाच त्याला का हव्या आहेत.
बरोबर, लक्षात आलंय. हो.
ओके. आणि पुस्तक म्हणजे पेमेंट, दुसरं म्हणजे payment.
हां हां.
Okay.
Right right.
Payment म्हणजे मजुरी, जी दोन तृतीयांश तो त्या महिलांना देत आहेत.
राईट.
तर विषय असा आहे की त्याने सांगितलं आहे की इथे न्याय हे जे तत्व आहे त्या तत्वाचा आपल्याला इथे समावेश झालेला दिसून येतोय.
ओके. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि तिसरं तत्व जे स्वतःचा तो विचार करतोय की हा निर्णय थोडा स्वार्थी होऊन तो घेतो आहे, राईट.
नक्की.
तर स्वार्थीपणा हे तत्वसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी त्याचं दिसतं आहे.
बरोबर आहे.
आणि शेवटी आपण सर्व पाहू शकतो की ही व्यक्ती अजिबात प्रामाणिक नाही आहे, है ना.
राईट राईट.
म्हणून साहजिकच प्रामाणिकपणा हे तत्वसुद्धा इथे आहे.
बरोबर आहे. एक छोटीशी गोष्ट की आपण इथे चार तत्व बघू शकतो आहोत: स्त्री पुरुष समानता, न्याय आणि निस्वार्थीपणा. म्हणजे निस्वार्थीपणा हे तत्व आहे आणि तो स्वार्थीपणे वागत आहे, आणि ऑफकोर्स प्रामाणिकपणा.
ओके. प्रामाणिकपणा.
मला वाटतं की आपण थोडी आणखीन चर्चा करू, ती म्हणजे शेजार पाजारच्या ज्या महिला आहेत त्या कमी पगारातही कामाचे स्वागत करतात. मग ह्याच्यामध्ये कुठलं तत्व आहे किंवा स्त्रिया त्याचे स्वागत का करतात ह्याचा पण आपण विचार करायला पाहिजे. मग त्या इथे कोणते तत्व पाळतात की त्यांना कमी वेतन मिळत आहे पण तरीसुद्धा ते स्वागत करतायत, they are ready to work. मग असं काय आहे?
मी इथे पुन्हा निस्वार्थीपणा तत्वाचा उल्लेख करू इच्छिते.
ओके ओके
ते कमी पगारात काम करण्यास तयार आहेत कारण त्यांच्या कुटुंबासाठी, त्यांच्यासाठी त्यांना पैसे हवे आहेत, त्याच्यामुळे ते निस्वार्थी आहेत.
ओके वा, व्हेरी गुड, वंडरफुल. आणि निस्वार्थी आहे आणि कदाचित त्या तसं करून त्यांना समाधान सुद्धा मिळत आहे, तर त्या समाधानी आहेत, बरोबर आहे?
अगदी बरोबर, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
<laughs> So wonderful. So आम्ही काहीतरी कमावतो आहोत आणि समाधानी आहोत, तर खूपच छान तुम्ही ही तत्व सांगितलेली आहेत. आता आपण तिसऱ्या परिस्थितीकडे जाऊया. प्लीज सांगाल सगळ्यांना?
येस. तीव्र धार्मिक छळाखाली एखादी व्यक्ती त्याच्या विश्वासाला नाकारण्याऐवजी तुरुंगवास आणि छळ स्वीकारते.
अच्छा.
बरेचदा आपण अशी परिस्थिती आपल्या परिसरात बघतो.
हम्म.
ह्या व्यक्तीच्या जीवनाला व्यापून टाकणारी तत्व कोणती आहे तुम्ही सांगू शकतात मला?
अच्छा. सो विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, प्लीज याच्यावरती विचार करा की हे जगभरातील बरेच लोकांच्या बाबतीत घडतंय असं आपल्याला दिसतंय की धार्मिक छळ होत असतो.
अगदी बरोबर.
मग आपण असं करूया, एक तीन मिनिटांचा वेळ देऊया आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना. तुम्ही या व्यक्तीच्या जीवनाला ज्यांनी व्यापलं आहे अशी तत्व, ओके, त्यांच्या आयुष्यामध्ये ज्याचा ते सराव करतात त्याची तत्व तुम्हाला ओळखायची आहे.
ओळखायची आहेत.
तीन मिनिटांचा तुमच्याकडे वेळ आहे. प्रश्न जो आहे तो तुम्हाला तुमच्या स्क्रीनवरती समोर दिसत आहे. सो तुम्हाला काय करायचं आहे की तत्व ज्याचा तो सराव करतो, महत्त्व देतो त्या तत्वांना. ऑल राईट. सो तुमचा व्हिडिओ तीन मिनिटांसाठी थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि परत आपण चर्चेला सुरुवात करूया. तुम्ही लिहिलेलं असणार आहे की एखाद्या विश्वासासाठी यातना सहन करणे आणि तुरुंगवास सहन करणे हे अजिबात सोपं नाही आहे, खूप कठीण आहे.
अजिबातच नाही.
सो कृपया अशा व्यक्तीच्या जीवनावर कोणती म्हणजे you know महत्त्वाची तत्वे त्या व्यक्तीसाठी असतील हे तुम्ही सांगू शकाल का मॅडम?
नक्की. तर ह्या विशिष्ट परिस्थितीमध्ये आपण पाहू शकतात की ह्या व्यक्तीने तुरुंगवास स्वीकारलेला आहे.
Exactly, yes.
त्यामुळे त्यागाचं तत्व आपल्याला इथे स्पष्टपणे दिसून येत आहे आणि तो छळ सहन करत आहे, है ना, त्याच्या विश्वास खातर स्वतःचा आराम, है ना, स्वतःचं कल्याण हे सगळं सोडण्यासाठी तो तयार आहे.
बरं. हां हां. तो तयार आहे, खरंच आहे.
त्यामुळे इथे त्याच्या विश्वासावर निष्ठा आहे, समर्पण आहे, हे आपण सहज पाहू शकतो. आणि ह्या व्यतिरिक्त त्याच्याकडे त्याच्या विश्वासासाठी, है ना, त्याचा जो विश्वास आहे त्या विश्वासासाठी उभं राहण्याचं धैर्य आहे आणि आपण स्थिरता हे तत्व या ठिकाणी पाहू शकतो.
हम्म, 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 हम्म. खरंच आहे. वा.
स्थिरता आणि स्थिरता आणणं किंवा कठीण परिस्थितीमध्ये विश्वास ठेवणं, है ना, ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टी आहेत, कारण याच्यावरच तुम्ही उभं राहू शकतात.
हं, हं. बरोबर आहे.
त्याच्यामुळे ही तत्त्व आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो.
Wonderful, so nice. अप्रतिम तुम्ही उत्तर दिलेलं आहे. धैर्य, निष्ठा, त्याग, विश्वास.
आणि विश्वास.
खूपच सुंदर, खूपच सुंदर. पण आणखीन एक परिस्थिती आहे, तुम्ही कृपया सांगाल सगळ्यांना?
नक्की, नक्की. अजून एक परिस्थिती मी तुमच्यासमोर ठेवते आहे.
ओके.
नोकरी मिळवण्यासाठी कोणीतरी त्याच नोकरीसाठी अर्ज करणाऱ्या मित्राच्या भूतकाळाबद्दल, है ना, अ, एक लाजीरवाणी जी वस्तुस्थिती आहे ती नियोजक जी आहेत आयो अ, नोकरीच्या ठिकाणातली त्यांच्या लक्षात आणून देतो.
हं, हं. हं, हं. बरोबर आहे. ओके. ओके.
आणि तुम्हाला काय वाटतं आता इथे कोणतं तत्व असेल की मला ही नोकरी मिळावी म्हणून मी तुमच्याबद्दल काहीतरी गोष्ट तिथे सांगणं
अरे बापरे! <laughs> सो ही खूप दुर्दैवी घटना आहे जी आजूबाजूला घडताना आपल्याला दिसते.
घडताना दिसते आपल्याला.
मॅडमनी सुंदर सिच्युएशन सांगितले आहे. एक दोन मिनिटाचा वेळ काढा प्रिय मित्रमैत्रिणींनो, आणि या परिस्थितीशी संबंधित तुम्हाला ओळखायचं आहे कुठली तत्व आहेत. राईट? हे व्यक्ती आहे जी आपल्या मित्राच्या पूर्वीच्या जीवनातील काही लाजीरवाण्या गोष्टी ज्या इतरांना कळू नये त्या सांगते आहे जिथे ते अर्ज करायला गेले आहेत.
सिक्रेट असू शकतं काहीतरी.
सो दोन मिनिटं व्हिडिओ थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि आपण लगेच व्हिडिओ सुरू करून ह्याची चर्चा जी आहे ती पुढे नेऊया.
नक्की.
Great, wonderful. तुम्हाला तुमचं मत म्हणजे तुमचं मत काय हे ऐकायला नक्कीच आवडेल, पण मी आता प्रिया मॅडमना विचारते, तुम्हाला आवडेल का सांगायला?
ओके, अर्थातच. ह्या ठिकाणी जर आपण ही परिस्थिती पाहिली तर तो त्याच्या मित्राबद्दल बोलतो आहे आणि हा प्रामाणिकपणा आहे की काय हे तुम्ही ठरवू शकतात.
हां हां, बरोबर आहे. राईट.
आणि मित्राचा त्याच्यावर विश्वास आहे. फक्त नोकरी मिळवण्यासाठी तो ह्या सगळ्या गोष्टी करत आहे.
ओके. हं,
नोकरी मिळवण्यासाठी तो इथे स्वार्थी होत आहे.
बरं.
त्याच्यामुळे त्याचा निस्वार्थीपणा है ना, इथे आपल्याला कुठेतरी प्रामाणिकपणा हे कुठेतरी हिरावलेलं किंवा त्याचं उल्लंघन झालेलं आपल्याला ह्या परिस्थितीमध्ये दिसतंय.
ओके. प्रामाणिकपणा. हो, आणि तुम्ही विश्वास पण म्हणालात, ते पण खूप महत्वाचं तत्व आहे.
अगदी बरोबर.
अगदी छान. तर बरोबर आहे, तो एक वस्तुस्थिती सांगतो आहे त्याच्या मित्राबद्दल, म्हणजे तो प्रामाणिक आहे असं त्याने एकही कुठली तरी कथा तयार केलेली नाहीये. पण तुम्ही सांगितल्याप्रमाणे काहीतरी लाजीरवाणं तो सांगतो आहे, हे चुकीचं आहे.
त्याचं इंटेन्शन चुकीचं आहे त्या ठिकाणी.
<laughs> बरोबर आहे. त्यामुळे तो मित्राचा विश्वास तोडतो आहे आणि मग त्याचा संपूर्ण हेतू हा स्वार्थी आहे, म्हणून तो निस्वार्थतेच्या तत्वाचा भंग करतो आहे.
येस,
बरोबर आहे?
अगदी बरोबर आहे.
ग्रेट. मग let us go to the next situation. तुम्ही पुढचं सांगणार परिस्थिती त्यांना?
नक्की नक्की. तर पुढच्या परिस्थिती आपण एक पुढची परिस्थिती बघूयात. पुढच्या परिस्थिती हे सरकारी अधिकाऱ्याच्या संदर्भात आहे.
ओके.
ओके, लाच घेण्याचा निर्णय जो आहे त्याने त्याला नकार दिलेला आहे लाच घेण्यासाठी.
अच्छा.
आणि सरकारी अधिकारी प्रामुख्याने इथे कोणतं तत्व पाळतोय असं तुम्हाला वाटतं?
ग्रेट. सो ही सिच्युएशन आहे. या सरकारी अधिकाऱ्याला आधी तर आपण सलाम देऊया <laughs> आणि दोन मिनिटाचा वेळ घेऊया आणि या अद्भुत अधिकाऱ्याच्या जीवनावर खरोखर नियंत्रण ठेवणारी कोणती तत्वे आहेत ही आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना लिहायची आहेत.
<laughs> लिहायचे आहे.
दोन मिनिटाचा वेळ घ्या, तुम्हाला सिच्युएशन तुमच्या समोर दिसते आहे आणि तुम्ही त्याच्यासाठी दोन मिनिटं व्हिडिओ थांबा, तुमचं उत्तर लिहा आणि आपण व्हिडिओ परत सुरू करून चर्चेला पुढे घेऊन जाऊया. Okay, great, wonderful. तर आता तुम्ही सांगणार का की सरकारी अधिकाऱ्याच्या जीवनात कोणती तत्वे आहेत ज्याचा तो पालन करतो आणि सराव करतो?
नक्कीच. जर आपण आत्ता दिलेल्या परिस्थितीबद्दल विचार केला तर सरकारी अधिकाऱ्यामध्ये प्रामाणिकपणा हा जो आहे तो खूप आपल्याला पाहायला मिळतो आणि त्याशिवाय त्याच्या संस्थेचे, सरकारचं है ना, त्याच्यावर टाकलेला विश्वास यासाठी सुद्धा तो विश्वाससुद्धा त्याने कायम ठेवलेला आहे.
अगदी. हं, हं. हं, हं. खरंच आहे. हां, हां.
म्हणून आपण निष्ठा जे आहे त्या ठिकाणी म्हणू शकतो.
लॉयल्टी. अगदीच.
येस. आणि विश्वास, निष्ठा ही तत्व इथे आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहेत आणि उच्च पातळीची सचोटी देखील आपल्याला ह्या परिस्थितीत पाहायला मिळते.
व्हेरी ट्रू. अगदी, अगदी. आणि प्रामाणिकपणा तर दिसतोच आहे. त्यामुळे अप्रतिम या सर्व तत्वांचे पालन केल्याने सचोटी येते आणि हे प्रामाणिकपणाचे एक प्रकारचे संयोजन आहे असं मी म्हणेन.
नक्कीच.
तुम्हाला माहिती आहे, विश्वासूपणा, निष्ठा हे सगळं एक संयोजन आहे. त्यामुळे अप्रतिम. आपल्याकडे आणखीन एक परिस्थिती आहे, तुम्ही सांगाल कृपया सगळ्यांना?
नक्कीच, नक्कीच, नक्कीच. धन्यवाद. अ, त्यामुळे पुढची परिस्थिती अशी आहे की आपल्याला समाजाने काही प्रकल्प हाती घेतले पाहिजेत अशी समाज कार्यकर्त्यांची खात्री असते.
हं, हं. बरं.
म्हणून तो सल्लामसलतीची बैठक बसवतो आणि लोकांना सांगतो की ते विविध व्यक्तींनी सुचवलेल्या अनेक पर्यायी प्रकल्पांवर सल्लामसलत करणार आहेत.
ओके. ओके.
म्हणजे एक लोकशाही तत्वाचा तो इथे वापर करतोय आणि स्वतः अध्यक्ष असलेल्या बैठकीत सर्व प्रकल्पांवर पूर्ण चर्चा होऊ देत नाही.
ओके.
ओके. अ, तो बोलत नसला तरी इतर प्रकल्पांना कमीपणाच्या वृत्तीने पटापट सादर करतो आणि नंतर त्याच्या आवडीच्या प्रकल्पांचं वर्णन एकदम मोठ्या तामझाममध्ये स्पष्टपणे, सुशोभितपणे करतो.
ओके. हं, हं.
तर तुम्ही सांगू शकाल आता ह्या ठिकाणी कोणत्या तत्वांचं उल्लंघन झालेलं दिसतंय?
बरोबर आहे. सो प्रिय विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आपल्याला मॅडमनी ही सिच्युएशन सांगितलेले आहे. हे ॲक्च्युली खूप वाईट आहे. आ, तुमचा वेळ घ्या, तीन मिनटं घ्या. ही जी एक व्यक्ती आहे, एक सामुदायिक कार्यकर्ता आहे, ऑन टॉप ऑफ it, <laughs> ज्या तत्वांचे उल्लंघन करत आहे ते तुम्हाला लिहायचं आहे. सिच्युएशन जी आहे ते तुम्हाला तुमच्या समोर दिसते आहे. ओके, तर हे सगळी तुम्ही सिच्युएशन बघायची आहे. तुमच्या पुस्तकातही तुम्हाला वाचायला मिळेल. तुमचा व्हिडिओ जो आहे तो तीन ते चार मिनटं मी जी वेळ दिलेली आहे तेवढा तुम्ही थांबवा, तुमचं उत्तर लिहा आणि व्हिडिओ परत सुरू करा.
प्रिय मित्रमैत्रिणींनो, मला खात्री आहे की तुम्ही ह्याचा खूप सखोल विचार केलेला आहे, कारण ह्या प्रकरणामध्ये अनेक गोष्टी घडलेल्या आहेत. विविध तत्व ह्याच्यामध्ये म्हणजे सरावात आणली गेलेली आहेत, विविध तत्व बाजूला केली गेलेली आहेत.
आणि उल्लंघन पण
तर तुम्हाला प्रश्न विचारलेला होता की कोणती तत्व बाजूला केली गेलेली आहेत.
बाजूला सारलेली आहे.
तर आता प्रिया मॅडम आपल्यासोबत आहेत. I am sure, कारण तुमची उत्तरं ऐकायला आम्हाला नक्कीच आवडलं असणार आहे. पण आता या क्षणी मी प्रिया मॅडम आहेत त्यांना विचारते की तुम्ही या परिस्थितीचं विश्लेषण कसं करता किंवा थोडासा प्रकाश टाकाल का की ह्या परिस्थितीत नक्की काय झालेलं आहे?
नक्कीच, नक्कीच. परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना कळलेलीच आहे आणि दुर्दैवाने अशा परिस्थितीत you know सामुदायिक मेळाव्यात किंवा काही वेळा कार्यालयात किंवा महाविद्यालयांमध्ये सुद्धा अशा परिस्थिती आपल्याला घडताना दिस दिसतात, जिथे मोठे निर्णय किंवा प्रकल्प मंजूर केले जाणार आहेत.
बरं.
अशा ठिकाणी अशी परिस्थिती आपल्याला बऱ्याचदा दिसते.
दिसते. ओके.
तर ह्या सर्व परिस्थितीत सत्य असू शकतात. आपण आपल्या वास्तविक जीवनात देखील हे पाहत आलेलो आहेत.
ओके.
असे प्रसंग आपल्या आजूबाजूलाही घडताना आपल्याला दिसतात.
बरोबर आहे.
त्यामुळे हे प्रत्यक्षात विश्लेषण करणं माझ्यासाठी थोडंसं मनोरंजक पण आहे आणि जरी तत्व ओळखणं थोडंसं कठीण असलं तरी विश्लेषण करणं निश्चितच मनोरंजक आहे.
बरं. बरं. बरं.
आणि कौशल्यांचा खरोखर वापर केला गेला आणि त्याचे उल्लंघन कसं झालं, ते योग्य तत्व कसं ओळखायचं, तर ते आपण सदर परिस्थितीतून समजून घेऊयात. ठीक आहे.
नक्की, नक्की.
तर ह्या परिस्थितीमध्ये समाजाने सर्जनशील प्रकल्प हाती घ्यावा, है ना, अशी त्या समाज कार्यकर्त्याची, जो समाज सुधारक आहे किंवा तो कार्यकर्ता आहे, त्याची त्याचं म्हणणं आहे किंवा असं त्याला वाटतं आहे.
हं, हं. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर हे वाटणं है ना, किंवा असा प्रकल्प हाती घ्यावा अशी त्याची स्वतःची समजूत आहे आणि ते करण्यासाठी त्याने एक सल्लागार बैठक बोलवलेली आहे.
मीटिंग बोलावली आहे.
त्याने एकट्याने निर्णय घेतलेला नाही आहे, त्याने मीटिंग बोलवली आहे.
बरोबर. हो.
पण पुढे गेल्यावर आपण बघतो की जे प्रकल्प आलेले आहेत त्याला त्याने समानतेने वागवलेले नाही आहेत, है ना.
ओके.
स्वतःच्या प्रकल्पांना त्याने अधिक महत्त्व दिलेलं आहे आणि काही जे दुसरे प्रकल्प होते है ना, तर त्यांच्याकडे त्याने लक्ष दिलं नाही.
बरोबर आहे.
मात्र मात्र स्वतःचे जे प्रकल्प होते ते त्यांनी अगदी सुशोभितपणे त्याचा अर्थ किंवा ते प्रेझेंट केलेले आहेत सगळ्यांसमोर.
बरोबर. बरोबर आहे.
अतिशय सुंदरपणे किंवा व्यापक पद्धतीने ते त्यांनी समजवून सांगितलेले आहे आणि त्याच्या बोलण्याचा प्रभावसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी जास्त जाणवतो.
हां, हां. जाणवतोय. <chuckles>
येस. आणि तो खोटं बोलत नाही आहे हे नक्कीच आहे, पण तो तथ्यांबद्दल बोलतो तर आपण म्हणू शकतो की तो मुळात सत्यवादी आहे, त्याचे शब्द खरे आहेत, पण त्याचवेळी तो अन्याय पण करतो आहे.
बरं. बरं. बरं.
कारण त्यामुळे इथे न्यायाच्या तत्वाचा भंग झालेला आपला दिसतो, कारण तो फक्त स्वतःच्या प्रकल्पांना महत्त्व देतो आहे, त्याच्याबद्दलच बोलतोय आणि इतर प्रकल्पांना मात्र त्याने महत्त्व दिलेले नाही आहे.
बरोबर आहे.
त्याच्यामुळे न्यायाचं तत्वाचा इथे भंग झालेला आपल्याला दिसतोय आणि प्रकल्पांबद्दल, इतर प्रकल्पांबद्दल तो थोडक्यात बोलतो आहे.
हं, हं.
त्यामुळे सामाजिक न्याय किंवा सामाजिक समानता ज्याला आपण म्हणतो तर किंवा समान संधी आपण ज्याला म्हणतो ती कुठेतरी इथे कमी झालेली नाही आहे.
हं, हं. बरोबर आहे. करेक्ट. सगळ्यांना सहभागी करून घेण्याची. बरोबर आहे.
तर त्याचं उल्लंघन, विश्वासाचं उल्लंघनसुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी झालेलं दिसतंय आणि स्वतःचं त्यांना येण्यासाठी निमंत्रण केलेलं आहे, <laughs> सगळ्यांना त्यांनीच बोलवलेलं आहे, राईट?
बरोबर आहे.
तर
म्हणजे त्यांनी ॲक्चुअली सगळ्यांना एकत्र येऊन एक सल्लामसलत करण्यासाठी बोलावलेलं आहे, पण तो स्वतःच बद्दल बोलत आहे.
हो, हेतू चांगला होता, पण ज्या पद्धतीने त्याने तो केला आहे तिथे आपल्याला तत्वांचं उल्लंघन झालेलं दिसतं आहे.
म्हणजे तो सल्लामसलत हा शब्द त्यांनी वापरलेला आहे, पण तो स्वतःच्या प्रोजेक्टबद्दलच अ, बोलतो आहे.
बस, फक्त स्वतःच्या प्रोजेक्टबद्दल.
त्यामुळे तुम्ही म्हटलं तसं, की पुन्हा विश्वासाचा भंग झालाय आणि अर्थातच निस्वार्थीपणा, कारण तो स्वतःच्या प्रकल्पाबद्दल खूप स्वार्थी आहे. You know आणि प्रत्येकाने आपला प्रकल्प मंजूर करावा अशी त्याची इच्छा आहे. त्यामुळे साहजिकच निस्वार्थता या तत्वाचं उल्लंघन आहे. न्याय तुम्ही म्हणालात तसं, समानता, विश्वास. तर खूप छान तुम्ही खूपच सुंदर ह्याचं विश्लेषण अ, जे केलेलं होतं या परिस्थितीचं खूप छान होतं. आता जेव्हा आपण या परिस्थितीकडे पाहतो, ज्या खरोखरच खूप अस्सल आहेत, की हे वेगवेगळ्या परिस्थिती तुम्ही ज्या सांगितल्या त्या होऊ शकतात, घडू शकतात.
नक्कीच.
अगदी वास्तविक आहेत. वास्तविक जीवनात या गोष्टी घडतात आणि आपण त्यात समाविष्ट असलेल्या तत्वांचं विश्लेषण करायला पाहिजे. मी अगदी सुरुवातीला सांगितलं होतं हे सॉफ्ट स्किल आहे, एक नैतिक अ, कौशल्य आहे.
अगदी बरोबर. <chuckles> येस.
तेव्हा उपाय सोपे होतात. मग काय होतं, अंधार दूर होतो. मी माझ्या मुलाला किंवा मुलीला शिक्षण द्यावे, मग ते अप्रासंगिक प्रश्न बनतो, कारण की स्त्री पुरुष समानतेच्या तत्वांच्या दृष्टिकोनातून मी जर बघितलं तर मला सत्याचा प्रकाश दिसतो, माझा मार्ग जो आहे तो उजळतो.
बरोबर.
आणि मग अगदी स्पष्ट आहे की तुमच्याकडे अधिक पैसे कमावण्यासाठी आणि त्यांना शिक्षित करण्यासाठी अप्रामाणिक असण्याचा तुमच्याकडे पर्यायच राहत नाहीत.
अगदी बरोबर.
<laughs> तो ऑप्शनच तुमच्या आयुष्यातनं निघून जातो.
<chuckles> निघून जातो.
तर मग एखादा उपाय आपण शोधतो जिथे प्रामाणिक राहून सुद्धा तो मुलगी आणि मुलगा या दोघांनी दोघांनाही शिक्षण मिळावं याच्यासाठी तो प्रयत्न करतो. किंवा ज्या व्यक्तीचा त्याच्या धार्मिक विश्वासामुळे छळ होत आहे त्याच्या बाबतीत पुन्हा हे अगदी स्पष्ट आहे की अशी व्यक्ती ही एकनिष्ठ आहे, अशी व्यक्ती आपल्या विश्वासाला समर्पित आहे, म्हणजे त्याला विश्वास हा आयुष्यात सगळ्यात महत्त्वाचं तत्व आहे. अशी व्यक्ती अत्याचार सहन करण्यासाठी, बलिदान देण्यासाठी सुद्धा तयार आहे.
अगदी, अगदी बरोबर, अगदी बरोबर.
तरी जर तुमचा, तुमच्या दृढ विश्वासामुळे जर तुम्ही यातना शोषत म्हणजे त्या यातना सहन करत असाल तर तो अचानक सोडून, सोडून देणं हा पर्यायच राहत नाही, म्हणून तो तुरुंगवासात जातो.
सहन कर.
<laughs> किंवा जेव्हा सामाजिक कार्यकर्ता सल्लामसलत बैठकीसाठी बोलवतो तेव्हा तो तुम्हाला प्रोत्साहन देतो का, त्याच्या स्वतःच्या आवडीचा प्रकल्प पुढे आणतो, मग ते योग्य नाहीये तो जर असं करत असेल तर.
बरोबर.
मग त्याला प्रतिसाद देणाऱ्या त्याच्याकडे सल्ला मसलतीसाठी आलेल्या लोकांच्या विश्वासाला काय झालेला आहे? तडा गेलेला आहे.
तडा गेलेला आहे इथे.
त्यामुळे अशा प्रकारे सल्ला मसलत होऊ शकत नाही. तुम्ही कोणत्याच प्रकल्पाला कमी लेखू शकत नाही. तुम्ही तुम्ही त्यांना बोलवलेलं आहे कारण तुम्हाला प्रकल्प करायचा आहे, पण फक्त तुमचाच स्वतःचा प्रकल्प किंवा तो जो प्रोजेक्ट आहे तो खूप सुशोभित भाषेत मांडणं हे अत्यंत चुकीचं आहे.
अगदी बरोबर. चुकीचं आहे.
तुम्ही खूप छान पद्धतीने सांगितलं. जर तुम्ही त्या सभेचे अध्यक्ष असाल तर तुम्हाला सर्वांना समान संधी द्यावी लागेल.
समान.
तुम्हाला फक्त व्यवस्था बघायची आहे. त्यामुळे हा चुकीचा पर्याय असल्याचं आपल्याला स्पष्ट होतं. म्हणजे हे एक चुकीचा मार्ग आहे जो कोणीही त्याच्या स्वतःच्या आवडीचा प्रकल्प असल्यास असाच मार्ग त्यांनी स्वीकारू नये. पण तुम्ही सदस्य म्हणून सहभागी होता आणि मग तुम्हाला दिलेल्या मर्यादित वेळेत तुम्ही बोलता तर गोष्ट वेगळी आहे.
बरोबर.
म्हणजे एक मी सुद्धा सदस्य आहे आणि मी तिथे भाग झालेला आहे, माझंच आवडीचं आहे मीच बोलणार हे चुकीचं आहे.
हे चुकीचं आहे.
त्यामुळे आता जेव्हा आपल्याला हे का ते अशी नैतिक दुविधा किंवा द्विधा मनस्थिती आपल्या मनात येते तेव्हा त्यामध्ये सामील असलेली तत्व ओळखणं हाच उपाय असतो. मग कृतीचा योग्य मार्ग स्पष्ट होईल. हे पहिलं कौशल्य आहे जे आपण शिकलं पाहिजे सर्वांनी आणि आपल्याला ते सराव करणं आवश्यक आहे.
शिकलं पाहिजे.
आणि जर तुम्हाला सरळ मार्गावर चालायचं असेल तर ते हे जे कौशल्य आहे ते वापरणं अत्यंत आवश्यक म्हणजे असणार आहे. त्यामुळे आपलं अकरावं सेशन जे आहे, सत्र जे आहे ते इथे संपलेलं आहे. मॅडम, तुम्ही अतिशय सुंदर उदाहरणं दिलेली आहेत आणि तत्व जी तुम्ही अचूकपणे सांगितली त्याच्याबद्दल धन्यवाद. आपल्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींना पण समजलं आहे की तत्व कशी ओळखायची.
अगदी बरोबर.
तर आपण लवकरच भेटणार आहोत पुढच्या सेशनमध्ये.
Thank you.
तोपर्यंत तुमचे जे काही कृती असतील त्या पूर्ण कराव्यात ही तुमच्यासाठी विनंती आहे. धन्यवाद.
धन्यवाद.